पाचोरा पुरवठा विभागात सावळा गोंधळ सुरू आहे. तसेच संपूर्ण तालुक्यातील रेशनिंग दुकानदार मनमानी कारभार करतात अशा तक्रारी समोर येत असून यामध्ये रेशन कार्ड धारकांना पुरेसं धान्य दिलं जात नाही व ते धान्य काळाबाजार विक्री केलं जात असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. तसेच बरेचसे रेशनिंग दुकाने बचत गटांना देण्यात आली असली तरी ती दुकानं काही भांडवलदारांच्या घशात अडकली आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात धान्याचा काळाबाजार सुरू आहे. तसेच नवीन रेशन कार्ड बनवून घेण्यासाठी बारा अंकी नंबर घेण्यासाठी दोन ते तीन हजार रुपये मोजावे लागतात. विशेष म्हणजे या पुरवठा विभागात दलाल सक्रिय झाले असल्यानं पैसे दिल्याशिवाय काम होत नाही अशा तक्रारी समोर येत आहेत. पैशाची गरज प्रत्येकालाच असते. वैयक्तिक व इतर कर्ज तसेच क्रेडिट कार्डसाठी आम्ही काही निवडक बँक, एनबीएफसी कंपन्यांच्या मदतीनं आपल्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देत आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्स लिंकला क्लिक करा किंवा प्ले स्टोअरवरील मराठा लग्न अक्षदा ॲपवर जाऊन आमची जाहिरात पहा.